आज ना नावं ठेवण्यासाठी तुम्हाला एक पण जागा ठेवली नाही मी, कारण की प्रत्येक वेळी तुम्ही म्हणता ना की मी साडी घातल्यानंतर कानात घालत जा, गळ्यात काहीतरी घालत जा, बांगड्या घालत जा, डोकीला कुंकू लाव, मोठी टिकली लाव, आणि काय हा फूल नाही तर गजरा घाल. तर मी ते ना गुलाबाचं फूल, हे बघा गुलाबाचं फूल घातलंय आणि मग पूजेला बसले. आता पूजा चालली माझी. मार्गशीर्ष गुरुवार आहे त्याच्यामुळे काय थोडंसं पिवळी पिवळी साडी घातली. माझ्या हळदीची साडी आहे. विचार करा, वीस वर्षापूर्वी, सांगायचं नव्हतं किती वर्ष लग्नाला झाले ते, पण म्हटलं आता सांगूया, चुकून चुकून सांगितलं. तर माझ्या हळदीची साडी मी आज घातली, पिवळा कलर. मग म्हटलं पहिला पूजेच्या अगोदरचा लुक तुम्हाला दाखवते, म्हणजे कसं शंका नकोत ना तुम्हाला, कमेंट करायला पण बरं पडेल आज मी काय घातले काय नाही. ह्याच्यासाठी तुमचा ना तुमचं काम सोपं करण्यासाठी आज पहिलंच व्हिडिओ बनवला, आवरल्या आवरल्या खरंच.